खरं तर नारायण राणे आणि त्यांचे चाराणे बाराणे सालगडी सुद्धा नाही फार फार तर डेली न्यूजवर काम करणारे रोजंदारी मजूर कपडे बदलल्यासारखे पक्ष बदलणारे राणे आणि तुमच्या चाराणे बाराण्यांना जपून ठेवा चिल्लर हरवून जायची उद्धव ठाकरेवर सतत टीका करणारे नारायण राणे यांच्यावर सुषमा अंधार सडकून टीका केली राणेंचा इतिहास काढत चांगलीच हजामत केली कपडे बदलतात तसे हा राणे परिवार कपडे बदलतो ज्या फडणवीसांनी विधान परिषदेत राणेंची लतर काढली होती आज त्याच फडणवीसांची हे चाकरी करताय कधी काळी सोनिया गांधी पुढे लोटांगण घालणारे राणे आज उद्धव टीका करत आहो राणे बाराण्यांना सांभाळून ठेवा नाहीतर हरून जातील असं म्हणत राणेंचा चांगला समाचार घेतला खर तर नारायण राणे आणि त्यांचे चाराने बाराने याच्यावर चा काही मला फार व्यक्त व्हावं वाटत नाही पण आज नारायण राणे पत्रकार परिषद घेणार होते आणि मला असं वाटलं की त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये आज तरी काही नवीन मुद्दे येतील काही नव्या गोष्टी ते बोलतील पण पुन्हा तीच घिसी पिटी टेप पुन्हा त्याच त्याच गोष्टी ते बोलत राहतात खरं तर नारायण राणेंची ही मजबुरी आहे तो प्रॉब्लेम आहे त्यांचा कारण अविघ्न पार्कची फाईल ज्या वेळेला किरीट सोमय्याने काढली आणि इडी मागे लागली तेव्हा सगळ्यात आधी लोटांगण घेणार आहेत हेच नारायण राणे ते, ते आत्ता जेव्हा सोनिया गांधींबद्दल बोलत होते तेव्हा परत मला आश्चर्य वाटलं की हा माणूस म्हणजे इतकं विस्मरण कसं होऊ शकतं नारायण राणेंना की जे नारायण राणे अक्षरशः दिल्लीला म्हणजे साष्टांग दंडवत घालायला जायचे त्या नारायण राणेंना अचानक ही उपरती व्हावी बरं कुणासाठी करतायत हे सगळं देवेंद्रजींसाठी कोण देवेंद्रजी ज्या देवेंद्रजींनी सभागृहाच्या पटलावर नारायण राणे यांच्या आब्रूची पोलीस स्टेशन मध्ये कोणते सेक्शन कोणती कलम लागली याच्या सकट जी कुंडली ज्या देवेंद्रजींनी नारायण राणेंची वाचली तेच नारायण राणे आता देवेंद्रजींच्या शाउटिंग ब्रिगेडमध्ये सालगडीसुद्धा नाही हो कारण एक सालभर तिथे राहतील का नाही माहीत नाही सालगडीसुद्धा नाही फार फार तर डेली विजेसवर काम करणारे रोजंदारी मजूर म्हणून ज्या पद्धतीने बोलत आहेत मी एवढंच म्हणू शकेल देव करो आणि कुणावरही इतकी वाईट वेळ येऊ नये की इतक्या वाईट पद्धतीने म्हणजे आमच्या पुण्याच्या पत्रकार म्हणाल्या की कपडे बदलल्यासारखे पक्ष बदलणारे राणी इतकी वाईट वेळ कुणावर येऊ नये राणे साहेब गेट वेल सुन लवकर बरे व्हा आणि तुमच्या चाराने बाराण्यांना जपून ठेवा चिल्लर हरवून जायची या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्स मध्ये नक्की लिहा आणि व्हायरल मराठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका